मित्रांनो, ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपाय सांगितले जातात आणि त्यातलाच एक उपाय म्हणजे जवसाच्या तेलाचा दिवा रोज संध्याकाळी जर आपण आपल्या घरामध्ये लावला तर त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा होऊ शकते. यामागे नक्की कारण काय आहे, हा दिवा कसा लावावा, हा दिवा लावण्याचे आणखीन काय काय फायदे आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, रोज संध्याकाळी आपण देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावतो. हा दिवा फक्त आपलं देवघर किंवा अंगण प्रकाशित करतो असं नाही, तर त्या दिव्याच्या छोट्याशा ज्योतीमध्ये आपल्या मनातील, आपल्या संपूर्ण वास्तूमधील नकारात्मकता दूर करण्याची शक्ती असते. म्हणून दिवा लावणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यातच ज्योतिषशास्त्राने एक खास उपाय सांगितला आहे, जो केला असता आपल्याला त्याचे सकारात्मक लाभ अनुभवता येतात. त्याबद्दलच आपण आता जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात दिवा लावणं फार महत्त्वाचं मानलं जातं. दिवा लावणं हे देवी देवतांचं आवाहन करण्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळेच दिवा लावताना कोणतं तेल वापरायचं हे निवडणंही तितकंच महत्त्वाचं. मोहरी आणि तिळाच्या तेलाचा दिवा लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने नक्की काय काय लाभ होतात यावर आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. पण आजच्या व्हिडिओमध्ये मात्र आपण बोलणार आहोत जवसाच्या तेलाच्या दिव्याबद्दल. हा दिवा लावणं किती लाभदायक असतं ते आपण जाणून घेणार आहोत. जवसाच्या तेलाचा दिवा लावताना त्याची दिशा आणि स्थान सुद्धा लक्षात घेणं आवश्यक आहे. जवस हे माता लक्ष्मीचं आवडतं आहे. अशा स्थितीत जवसाच्या तेलाचा दिवा लावल्याने घरात सुखसमृद्धी येते. घरात माता लक्ष्मी वास करते. घराची आर्थिक स्थिती सुधारू लागते आणि कर्ज, गरिबी, अतिरिक्त खर्च या सगळ्या समस्यांपासून मुक्ती मिळते. याशिवाय आर्थिक लाभाची संधी सुद्धा निर्माण होऊ लागते. संपत्तीचे नवनवे मार्ग खुले होतात. संपत्ती वाढते. नोकरीत प्रगती होते. व्यवसायातही नफा होतो. व्यवसायात भरभराट होते. जीवनात विविध क्षेत्रात प्रगती आणि यशाची प्राप्ती होते. आता हे सगळं फक्त जवसाच्या तेलाच्या दिव्याने होतं का? तर मंडळी, तुम्ही प्रयत्न केला नाहीत तर काहीही होणार नाही. फक्त ज्योतिषशास्त्रीय उपाय आपल्या मार्गात येणारी ग्रहदोष, अडथळे, अडचणी दूर करायला मदत करतात. म्हणून आपल्या कष्ट, प्रामाणिक प्रयत्न याबरोबरीने ज्योतिषशास्त्राचे उपाय हे आपल्याला आपल्या यशापर्यंत घेऊन जातात. देरे हरी खाटल्यावरी असा प्रकार कुठेही नसतो. म्हणून कुठली गोष्ट मिळवण्यासाठी आधी तुम्हाला प्रयत्न करावे लागतात. तुम्ही केलेल्या प्रयत्नांमध्ये अडथळे येत असतील, काही समस्या निर्माण होत असतील, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, तर असे दोष दूर करण्यासाठी ज्योतिषशास्त्राचे आणि वास्तुशास्त्राचे उपाय निश्चितच मदत करतात. आता हा जवसाच्या तेलाचा दिवा नक्की कुठल्या दिशेला लावायला हवा हे सुद्धा माहीत असायला हवं. घराच्या पश्चिम आणि पूर्व दिशेला जवसाच्या तेलाचा दिवा लावावा. पश्चिम दिशा ही लक्ष्मी आणि शनिदेवांची मानली जाते. अशा स्थितीत या दिशेला जवसाच्या तेलाचा दिवा लावल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते. शनिदेव प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. आता शनिदेवांशी संबंधित जेव्हा अडचणी किंवा दोष असतात तेव्हा प्रत्येक कामात अडथळा निर्माण होतो, काम होता होता अपूर्ण राहतं. अशा स्थितीमध्ये तुम्ही जवसाच्या तेलाच्या दिव्याचा हा प्रयोग करू शकता. याशिवाय घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर, घराच्या मंदिराच्या खोलीत अर्थात देवघरामध्ये किंवा तुळशीच्या रोपाजवळ जवसाच्या तेलाचा दिवा हा तुम्ही लावू शकता. या ठिकाणी जवसाच्या तेलाचा दिवा लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि संपत्तीच्या आड येणारे दोष, ग्रहदोष हे देखील नष्ट होतात. आता यामागचं लॉजिक समजून घेऊया. ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक ग्रहाच्या ऊर्जेबद्दल सांगण्यात आलेलं आहे. प्रत्येक ग्रहाचा एक स्वभाव आहे आणि या ग्रहांचा आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. कधी कधी आपण बघत असतो की आपल्या आयुष्यामध्ये आपण भरपूर कष्ट करतो आहोत, मेहनत घेत आहोत, तरी देखील म्हणावं तसं यश काही मिळत नाही, आपल्याला हवं तसं काम पूर्ण होत नाही. अशा वेळी मग मनात विचार येतो की ग्रहदशा काय आहे, घरात काही वास्तुदोष आहे का? आणि मग अशा वेळी आपल्याला ज्योतिषशास्त्रातले, वास्तुशास्त्रातले हे उपाय मदत करतात. आता जसं की जर तुमचं स्वतःचं घर व्हावं असं तुम्हाला वाटत असेल, तुम्ही खूप दिवसांपासून स्वतःच्या घरासाठी मेहनत करताय, परिश्रम करताय, पण स्वतःचं घर घेण्यामध्ये तुम्हाला अडचणी, अडथळ्यांचा सामना करावा लागतोय, तर मात्र तुम्ही रोज मोहरीच्या तेलाचा दिवा तुमच्या देवघरामध्ये लावायला हवा. मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यामुळे संपत्तीशी संबंधित किंवा नवीन घर विकत घेण्याशी संबंधित ज्या काही अडचणी, अडथळे असतात ते दूर होतात असं ज्योतिषशास्त्र सांगतं. अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रामध्ये वेगवेगळे उपाय सांगितले जातात जे आपल्या प्रयत्नांमध्ये येणाऱ्या अडचणी दूर करतात. माता लक्ष्मीची कृपा तुम्हाला मिळवायची असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये रोज जवसाच्या तेलाचा दिवा नक्की लावा आणि तुम्ही स्वतःच अनुभव घ्या. पण हो, त्याबरोबरीने तुम्ही तुमचे प्रयत्न, कष्ट सोडू नका. प्रयत्नांती परमेश्वर असतो हे लक्षात ठेवा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.